पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या नागपूरमध्ये विविध कार्यक्रमांना उपस्थित राहणार आहेत. सकाळी 9च्या सुमाराला पंतप्रधान रेशीमबागेमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं स्मृतिभवन आणि दीक्षाभूमीला भेट देतील. त्यानंतर 10 वाजता पंतप्रधान माधव नेत्रालय प्रीमियम केंद्राची पायाभरणी करतील. तसंच संरक्षण क्षेत्रासाठी आधुनिक तंत्रज्ञान बनवण्याच्या सोलार पॉवर पार्कलाही ते भेट देतील. त्याशिवाय दुपारी 12:30च्या सुमाराला नागपूरमधल्या solar defence and aerospace limited इथं युद्धोपयोगी सामग्री चाचणी तळ आणि धावपट्टी सुविधेचंही उद्घाटन त्यांच्या हस्ते होईल. पंतप्रधानांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवरती रेशीमबागेतलं स्मृतिभवन आणि दीक्षाभूमीवरती विविध कामांना वेग आलाय. जिल्हा प्रशासनातर्फे दीक्षाभूमीवरती सुशोभीकरणाचं काम सुरू आहे आणि आकर्षक विद्युत रोषणाई सुद्धा केली जाते. दीक्षाभूमी पंचशील ध्वजांनी सजवली जाते. दीक्षाभूमी समितीचे विश्वस्त विलास गजगटे यांनी या दौऱ्याबद्दल माहिती दिली.
भारताचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब हे पवित्र दीक्षाभूमीवर सकाळी भेट देणार आहेत. ही त्यांची प्रधानमंत्री म्हणून दुसरी भेट आहे. ही जी ऊर्जाभूमी आहे, इथून बाबासाहेबांनी जे मानवतेचा संदेश दिला, माणसाला माणूसपण दिलं आणि त्यांना जगण्याचा स्वाभिमान दिला, ती ही ऊर्जाभूमी आहे. आणि इथून लाखो लोक इथून या भूमीला वंदन करून इथली ऊर्जा घेऊन जातात. आणि प्रधानमंत्रीजींना इथे आल्यावर आम्हाला अत्यंत आनंद होतच आहे. त्या दीक्षाभूमीच्या विकासाकरता आणि विकास आळ्याकरता सुद्धा आम्ही त्यांना त्याबाबत अवगत करावू आणि त्यांचं सहकार्य घेऊ.